सावंत साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तानाजी सावंत साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काय पाहिजे? काय पाहिजे? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
आमची एवढीच मागणी आहे की हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि ती जागा आपल्याकडे राहावी. एवढ्याच मागणीसाठी आम्ही आमच्या कुटुंब प्रमुखाला आता आणि या राज्याच्या लाडक्या मुख्यमंत्र्याला भेटायला आलेलो आहोत.
सर, एकंदरीतच पाहायचं झालं तर जागा वाटपावरून शिवसेनेला नेहमी, मात्र आता धाराशिवच्या जागेसोबत सुद्धा राष्ट्रवादी आता दावा करताना पाहिलं.
नाही, आता त्या जागेबद्दल काय झालं हे मला माहीत नाही. मी धाराशिवच्या जागेबद्दल बोलतोय, कारण धाराशिवमध्ये आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी जे आलो आहे ते आमची खदखद इथं मांडण्यासाठी आलो आहे आणि त्यामुळं आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे साहेबांनी वेळ दिलेली आहे. आणि मी मगाशी आपणाला म्हणलं की मग आमची चर्चा तर त्यांच्याशी होऊ द्या, म्हणजे आमचं नेमकं काय दुखणं आहे ते तर त्यांच्यापुढं आम्हाला मांडू द्या, मग आम्हाला तुमच्याशी बोलता येईल ना. तुम्ही जर असे एकदम AK-47 घेऊन जर असे प्रश्न विचारले तर काय सांगणार ना?
काय वाटतंय शिंदे साहेब
महायुतीचा धर्म पाळत नाहीये का धाराशिवमध्ये, जेणेकरून तुम्ही आक्रमक झालेले आहात? राष्ट्रवादी महायुतीचा धर्म पाळत नाहीये का राष्ट्रवादी?
महायुतीचा आम्ही राष्ट्रवादी म्हणून विरोध करायला नाही आलेलो, हा पहिला मुद्दा क्लिअर करा. आम्ही या ठिकाणी फक्त आमचा हक्क आहे, कारण तिथं हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि तो आपल्याकडे राहावा याच्यासाठी इकडे आलेला आहे.
काय वाटतं शिंदे साहेबांकडचं काय
न्याय मिळेल तुम्हाला? न्याय मिळेल वाटतं?
100% 100% मिळेल. नाही का नाही मिळणार? शिंदेसाहेब काम करणाऱ्याला न्याय देतात, त्याच्यामुळे 100% न्याय मिळेल.